नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कुठलाही डेली व्लॉग नसणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक सेवा सांगणार आहे जी खूप प्रभावशाली आहे, कारण आपण सगळे स्वामींची सेवा करत असतो. पण मंडळी, रोजच्या कामात आणि रोजच्या दगदगीमध्ये आपल्याला नित्यसेवा करणे होत नाही. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, मग अशा वेळेस ते आपल्याला कुठलीही सेवा करू देत नाही किंवा मध्ये मध्ये त्यांचं डिस्टर्बन्स असतो. मग अशा वेळेस आपल्याला जी आपण काही सेवा करत असतो त्यामध्ये आपलं मन लागत नाही. बघा मंडळी, आपण संसारिक माणसं आहोत, तर बराच वेळ आपण एखादं स्तोत्र, मंत्र किंवा पाठ करू शकत नाही. आपल्याला घरातलेही सगळं बघावं लागतं. माझ्यासारख्या बऱ्याच गृहिणी आहेत ज्या पहिल्यापासून स्वामी सेवा करत आहे किंवा मग ज्यांना नवीन स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे. तर हा काळ अतिशय शुभ आहे, कारण या काळामध्ये वातावरणामध्ये एक वेगळ्याच लहरी उत्पन्न होत असतात. त्यामुळे आपण केलेली सेवा ही स्वामींपर्यंत लवकर पोहोचते, कारण वातावरणामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी असते. तर मंडळी, हा काळ अतिशय शुभ आहे. तर कोणीही स्वामींना प्रसन्न करण्याची किंवा स्वामींची सेवा करण्याची ही संधी अजिबात सोडू नये. म्हणूनच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी एक सेवा सांगणार आहे जी तुम्ही तुमच्या वेळेनुसार आणि जमेल तितक्या वेळेस करू शकता. तर बघा मंडळी, पंधरा डिसेंबरला दत्तजयंती आहे. त्याआधी एकवीस दिवस पूर्वी पूर्वीपासूनच आपल्याला स्वामींची सेवेसाठी सुरुवात करायची आहे. म्हणजे एकवीस दिवसांची ही सेवा आहे. तर सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबरपासून आपल्याला ही सगळी सेवा करण्यासाठी सुरुवात करायची आहे. तुम्ही जर जुने सेवेकरी असाल तर तुम्हाला माहितीच आहे की या काळामध्ये आपल्याला स्वामीचरित्राचे पाठ करायचे असतात, तसेच गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं, तसेच स्वामींची माळजप करायची असते आणि अशा भरपूर काही सेवा आहेत. म्हणजे जितक्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला करता येईल तितक्या या काळामध्ये सेवा केल्या जातात. बघा मंडळी, केंद्रामध्ये सुद्धा खूप सगळ्या सेवा या दिवसांमध्ये करून घेतल्या जातात. तर तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर नक्कीच या सगळ्या सेवांमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. एक वेगळाच अनुभव आणि एक वेगळाच आनंद आपल्याला यातून मिळत असतो. तर हा सुद्धा अनुभव तुम्ही नक्की घेऊन बघा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जर तुम्ही घरी सेवा करणार असाल तर माळजप, स्तोत्र किंवा मग पारायण करण्याचा अजिबात सांगणार नाही आहे, कारण हा व्हिडिओ मी यासाठी बनवला आहे की रोजच्या दगदगीच्या याच्यामध्ये आपल्याला सेवा करणे होत नाही. तर मग अशा वेळेस आपण एक सेवा करू शकतो जी अत्यंत प्रभावी आहे, ती म्हणजे नामस्मरण. बघा मंडळी, आपण काय करतो, बऱ्याच वेळा काही पाठ करत असतो किंवा मग आपण पारायण करत असतो किंवा स्वामीचरित्राचे पारायण करत असतो, पण आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर ते बऱ्याच वेळा आपल्याला डिस्टर्ब करतात. त्यावेळेस आपल्याला सारखं सारखं उठावं लागतं किंवा मग कोणी कोणी वर्किंग वुमनसुद्धा असतात. तर मग अशा लेडीजला सेवा करण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. तर मग तुम्ही ही अतिशय प्रभावी अशी नामस्मरणाची सेवा नक्कीच करू शकतात.
काही वेळा काय होतं की आपण एखादे पारायण करत असतो किंवा एखादा ग्रंथ वाचत असतो, पण आपलं जर मनच तिथे नसेल किंवा आपलं लक्षच जर त्या ठिकाणी लागत नसेल तर आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की बरेच उपवास केले किंवा अजून दुसऱ्या कुठल्या असतील त्या सगळ्या सेवा केल्या तरीसुद्धा आपल्या प्रयत्नांना किंवा आपल्या मनातली इच्छा कधी कधी पूर्ण होत नाही. तर मग ते कशामुळे होतं, तर हेच कारण असतं, आपण करत असलेल्या सेवेमध्ये आपलं मन नसतं किंवा मग आपल्या डोक्यामध्ये वेगळेच काही विचार चालू असतात. तर अशा सेवेचा काहीही उपयोग होत नाही. मग त्यापेक्षा तुम्ही आपल्याला मिळेल त्या वेळेमध्ये बघा मंडळी, सेवा कुठलीही असू द्या, मग ती छोटी असो की मोठी असो, पण स्वामींना ती मनापासून केलेली सेवा अतिशय प्रिय असते. म्हणूनच हे नामस्मरण ही अशी एक सेवा आहे जी तुम्ही कधीही आणि कुठेही करू शकता आणि तुम्हाला जमेल त्या वेळेत आणि जमेल तितक्या वेळेस करू शकता. फक्त सेवा करत असताना पू पूर्ण मनापासून, मग तुम्ही कुठलंही काम करत असू द्या, पण तुमच्या मुखामध्ये कायम स्वामीनामाचा जप असावा आणि मनामध्ये नेहमी आणि डोळ्यासमोरसुद्धा स्वामींची प्रतिकृती असावी. तसेच मंडळी, पंचवीस तारखेपासून आपल्याला देवाची रोजची पूजा करत असताना दोन अगरबत्त्या लावायच्या आहे आणि ह्या अगरबत्त्या पूर्ण संपोपर्यंत आपल्याला फक्त डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे पूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत. ही सेवा तुम्ही पूर्ण एकवीस दिवसापर्यंत करा आणि निस्वार्थ भावनेने आपण केलेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करा. आणि बघा, आपण जेव्हा कुठली सेवा करतो तर मला हे पाहिजे ते पाहिजे असं काही करण्यापेक्षा आपण जर निस्वार्थ भावनेने ती सेवा केली तर स्वामी आपल्या मनामध्ये काय आहे ते निश्चितच ओळखतात, कारण ते ब्रह्मांड नायक आहे आणि आपली इच्छा नक्की पूर्ण होईल. म्हणूनच ती सगळं विचार सोडून फक्त स्वामी नामाचा आपण जप चालू ठेवावा. तर ही सेवा तुम्ही एकवीस दिवस न खंड पाडता करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतो ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन सेवेकरी असतील आणि ज्यांना स्वामींची सेवा करण्याची इच्छा आहे किंवा स्वामींची सेवा करण्यासाठी सुरुवात करायची आहे तर त्यांनी या सेवेने नक्कीच तुम्ही सुरुवात करू शकता. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.